या व्यतिरिक्त शिवराजसिंगजी चव्हाण असतील, माननीय नितीन गडकरी असतील, असे अनेक नऊ ते दहा केंद्रीय मंत्री येतील. एकोणीस राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री या शपथविधीला येणार आहेत. याबरोबरच सर्व धर्मीय गुरुवर्य साधू संत देखील आशीर्वाद देण्यासाठी या कार्य शपथविधी सोहळ्याला येणार आहेत. आणि त्या व्यतिरिक्त जवळजवळ लाडक्या बहिणी ह्या पाच ते दहा हजाराच्या घरात येतील, त्यांची वेगळी बसण्याची व्यवस्था केली आहे. मुंबईतल्या हाऊसिंग सोसायटीजनी जी आम्हाला मदत केली त्यामुळे हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी असे पाच हजार लोक येतील. कार्यकर्ते आणि शेतकरी जवळजवळ दोन अडीच हजार शेतकरी वेगवेगळ्या भागातून येणार असं सांगितलं. वारकरी पंथाचे लोक येणार आहेत, डबेवाले येणार आहेत आणि या व्यतिरिक्त चाळीस ते पन्नास हजाराहून अधिक कार्यकर्ते हे आपल्याला त्या सभास्थळी दिसतील. कारण आझाद मैदानमध्ये आम्ही जवळजवळ चाळीस हजार खुर्च्यांचा बंदोबस्त केलेला आहे. त्या व्यतिरिक्त दोन हजार व्ही व्ही I P आणि व्ही I पीची व्यवस्था वेगळी केलेली आहे. आणि मला वाटतं की हा एक अभूतपूर्व सोहळा हा अखंड देशात पाहायला मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे एल ई डी स्क्रीन आहे त्या त्या एल ई डी स्क्रीनवरती हा शपथविधी सोहळा हा लाईव्ह केला.
उद्धव ठाकरेंना निमंत्रण देणार का?
हा प्रश्न मला वाटतं तुम्ही जीएडींच्या सेक्रेटरीला विचारलात तर बरं होईल, परंतु नियमानुसार माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांना सरकारच आमंत्रित करतं. आता येणं न येणं का कोतेपणा दाखवणं हा त्यांचा प्रश्न आहे.
हा, एक संजय राऊत बोलतात की म- दिल्लीच्या इशाऱ्यावरती महाराष्ट्रामध्ये डोंबाऱ्याचा खेळ सुरू आहे.
गुलाबराव पाटील गुलाबराव
संजय राऊत स्वतः डोंबाऱ्याचा माकड झालाय, त्यामुळे त्याच्याबद्दल बोलणं काही योग्य नाही.
अ, गुलाबराव पाटील असे म्हणतायत की मागच्या अ, प्रमाणे मागच्या वेळी उपमुख्यमंत्र्यांकडे गृह खातं होतं, तर आता आम्ही जर उपमुख्यमंत्री पद स्वीकारतोय तर गृह खातं आम्हालाच मिळालं पाहिजे, असा एक दावा त्यांनी पुन्हा एकदा केला आहे.
गुलाबराव हे ज्येष्ठ आमदार, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा मी सन्मान करतो. त्यांनी त्यांच्या मनातील भावना बोलले असतील, परंतु माझं एकच उत्तर पुन्हा आहे की या बाबतीतले निर्णय माननीय एकनाथरावजी, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा घेतील आणि तो निर्णय संपूर्ण महाराष्ट्रातला मान्य असेल.
अठ्ठेचाळीस तासांवरती खरं तर शपथविधी आलाय.
उद्या तीनच जण आहेत ते शपथविधी घेतील असं सांगितलं जातंय, नेमकं काय?
नाही, या बाबतीतला निर्णय देखील माननीय देवेंद्रजी आपल्याला उद्या सांगतील.
मुंबई महानगरपालिका संदर्भात उद्धव ठाकरेंनी आढावा बैठक घेतली आणि मुंबई पालिका आम्ही जिंकू असा नारा दिलाय
अठ्ठेचाळीस तासांवरती शपथविधी आलाय, परंतु.
कोणी
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
नाही, मी म्हटलं ना, आतापर्यंत drum gate to main gate आणि मेन गेट टू ड्रम गेटच्या बाहेर माननीय उद्धवजी कधी गेले नाही. मुख्यमंत्री झाल्यानंतर मंत्रालयात फक्त तीन वेळा गेले. फेसबुक लाईव्हवरती ज्यांनी सरकार चालवलं, नगरसेवक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, आमदार, खासदार, मंत्र्यांना ते कधी भेटले नाही. आता हातातली सत्ता गेली, पक्ष गेला, चिन्ह गेल्यानंतर आता त्यांना कार्यकर्त्यांची आणि नगरसेवकांची जाणीव व्हायला लागली. कधी नव्हे ते माजी नगरसेवकांना त्यांनी आमंत्रित करून मातोश्रीवरती बैठक घेतली. त्यामुळे पायाखालची जमीन घसरल्यानंतर राजपुत्राचं अस्तित्व कुठेतरी मुंबईत टिकवायला पाहिजे आणि दुभती गाय आपल्या हातातून देखील जाणार, म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण जे त्यांनी बनवलं होतं ते देखील हातातून जाणार, या भीतीपोटी उद्धव ठाकरेंची आता तळमळ होते.
अ, शरद पवार असतील किंवा राज ठाकरे असतील यांना सुद्धा निमंत्रण दिलं जाणार आहे काय नाही?
धन्यवाद. निश्चितपणे sharad pawar महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे त्यांचा हा सन्मानच आहे आणि मला वाटतं राज्य सरकार त्यांचा सन्मान निश्चितपणे ठेवेल आणि माननीय राज ठाकरेंना देखील याचं निमंत्रण निश्चितपणे दिलं जाईल.
एकनाथ शिंदे यांची तब्येत खराब झालेली आहे ते.
रुग्णालय आता रुग्ण.
मला वाटतं त्यांनी स्वतःनीच टीव्हीवर सांगितलं की माझी तब्येत ठीक आहे, मी रुटीन चेकअपला आलोय. शिंदे साहेबांची तब्येत कधीच खराब होऊ शकत नाही. एक ढाण्या वाघ जर या महाराष्ट्राने कोणी पाहिला असेल तर ते एकनाथरावजी शिंदे आहेत. त्यामुळे वाघ कधी आजारी पडत नाही.
Prasad lad यांना शरद पवारांविषयी प्रश्न विचारला असता ते म्हणाले की निश्चित ते एक महत्त्वाचे नेते आहेत महाराष्ट्रातले, त्यांचा सुद्धा उचित सन्मान सरकार करेल आणि राज ठाकरेंना सुद्धा या शपथविधीचं आमंत्रण दिलं जाईल अशी शक्यता आहे असं Prasad lad म्हणाले. दरम्यान पाच डिसेंबरला शपथविधी होता, त्यापूर्वी राजकीय हालचालींना वेग आलाय. पाच तारखेच्या शपथविधी आधी राजकीय हालचाली वेगानं घडतायत. शिवसेना नेते आणि आमदार उदय सामंत देवेंद्र फडणवीसांच्या भेटीकरता आलेले आहेत. सागर बंगल्यावर ते पोहोचलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याकरता उदय सामंत कदाचित काहीतरी निरोपही घेऊन आलेले असू शकतात. त्यांच्या सोबत महत्त्वाची चर्चा देवेंद्र फडणवीसांसोबत उदय सामंत करतील असं कळतं आहे. बातमी रायगडमधून. रायगडमध्ये महायुतीत निवडणुकीदरम्यान गद्दारी झाल्याचा आरोप सुरुवातीपासूनच करण्यात येतोय. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर नाव न घेता गद्दारी केल्याचा आरोप केलाय. दरम्यान यानंतर आता अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी गद्दारी झाल्याचा मुद्दा भरसभेत उपस्थित केला. दरम्यान दळवींनी कुणाचं नाव घेतलं नाही तरी प्रयोग करू नका, तसंच आम्ही एकत्र आलो तर जिल्हाबंदी होईल असा थेट इशारा दिलाय. तसंच तुम्ही शहाणे आहात तर आम्ही दीड शहाणे आहोत असंही महेंद्र दळवी म्हणाले.
ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांनी महाडमध्ये सुद्धा गद्दारी करण्याचं काम केलं. सुनील तटकरे यांनी अलिबागमध्ये सुद्धा रोह्याचा जो भाग येतो त्या ठिकाणी जयंत पाटलांशी हातमिळवणी केली, त्यांच्या सुनेला मदत करतो म्हणून सांगितलं, तुम्ही तुमची शेका पक्षाची कर्जतची मतदान आहे ती इकडे तुम्ही अपक्ष उमेदवाराला द्या, अशा पद्धतीचं सेटलमेंट करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. ह्याचाच अर्थ काय का सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी महायुतीमध्ये राहून महायुतीशी प्रतारणा करण्याचं काम, गद्दारी करण्याचं काम सुनील तटकरेंनी केलेलं आहे.
एक छोटासा ब्रेक घेऊया. अजून काही बातम्यांसाठी काही क्षणात पुन्हा भेटूया. पहा फक्त news eighteen lokmat.